ते उकडीसन करणे ना ते. ठीक आहे, समजलं का? ओ, ते कुठे शिजव?
तू चला.
त्याला पाय रे भाऊ, त्याच्याकडे काळे गिळे की नाही?
अरे, अरे. अरे, डंबल मारतो तो परत तरी या बाई काय
त्याला म्हणा ते शिजव बे साल्या म्हणा. ओ, रैनी आणली का रे तू ना घरून ना?
रैनी कुठे गेली रे?
ते काय बनव?
का रे आबा, हे काय बनवतोय तू?
ते आता याचा मसाला आहे ना रे, तो पाववड्याचा मसाला आहे ना.
पाववड्याचा मसाला आहे का?
हा.
असं आहे का?
त्याच्यात वड्या तर टाक.
वा रे भाई.
तू गैरा हुशार आहे रे भाऊ. ओ, ते मोठी कढाई ठेवतो रे तिच्यावर.
आण रे, फटक्यात आण रे.
आण रे. काड्या वाट पाहत आहे ना, कढाईसाठी.
ठेव तिच्यावर.
यो पार ओढाई झाला रे.
का रे भाऊ, तिच्यातलं पाणी तर फेक रे पहिले आहे.
का रे भाई यार? का रे आबा,
ओ, तेल सांगतो तो पाण्याला आहे.
हो, अबे पाणी रे नाना ते. कसा बे भाई तू? फेक रे भाऊ, फेक रे, पाय फेकला.
ओ, तू काड्या लाव रे ते चुल्यामध्ये.
काड्या लाव रे.
त्यांच्या भातकडे दिसन जाय रे भाऊ, ते लढताय माझ्या आम्हाला दाखवत नाही.
काय ना गाडी कशी तुला?
का रे, हा भात ठेवला त्याच्या खाली, उभ्याचा लावा रे.
अरे, त्याने वापरणं नाही बरं.
पा रे भाऊ, कशा बे, आता उभ्या लावतोय भात त्याला पहिले ना.
थांब आता ये.
अरे, डोकं नको घालू मध्ये.
थांब ना बे.
का रे आबा, आता काय बनवतोय तू?
आता पावभाजी बनते भाऊ.
पावभाजी बनवतोय का?
हे आता तेल टाकलं.
असं आहे का?
काड्या लाव रे तिच्यात, ते उभ्याने कमी झाला पाहिजे हो.
तू काड्या लावणार रे. बार बार अजून काड्याच तोडता ना, काय बेकार माणूस आहे वा रे. टाकलं रे होते. हा, पाय रे बुवा अजून. हे पा, पुरी पावभाजी सामग्री पडली अडे.
पुरी नाही बे ते, बारे अपुरी बारे बनली कुठं. ओ, फुकलं बे.
ए, फुक रे, फुक रे.
मेरा सुंदर चेहरा खराब.
अरे, फुकणं रे भो, दुःख झाला रे.
अरे, मेरी माँ, मुझे बचा.
लगा रे भाऊ.
आता जाऊ दे, आणि तेल तपतंय बारे, तर लोक त्याच्याकडे पाहतो मी काय करतोय हा.
अरे बाप, दुःख कराय थोडा.
अरे, काय करतोय तू रे?
यार, डोळे काय रे?
अरे, काय करतो म्हणजे तुझं समजत नाही याला. गौरी गोळ्या बिस्किट द्या रे भाऊ, राहू दे सगळी.
अबे.
ते ना बे, ते भाजी उकडेल ते.
बिस्किट नाही भाऊ, पाव आहे.
का रे, वरण बिरण करतोय का तू रे?
अरे, वरण दिसतं यायला पाय एकदा रे. कितला घट्ट आहे पाय एकदा रे, कितला
आव रे भाऊ.
अरे बाबा.
ते भाजी रे,
बिस्किट आणि पाव आहे
खाशील. वांग्याची भाजी रे भाऊ.
हो, वांग्या शेंदा कसे भाऊ.
ओ, तेल तपलं रे आता.
तपला का तेल?
गोळ्या बिस्किट आणि पाव खाशील.
तपला रे भाऊ तेल.
हे अद्रक लसूण रे भाऊ.
हे अद्रक लसूण टाकायला रे भाऊ आता. या पार डायरेक्ट. या देख रे.
का लसूण अद्रक आहे?
असं तपून.
अद्रक लसूण आहे. कांदा.
या गेला कांदा.
हमारा छोटा उस्ताद.
ओ, ते आलासाठी दे रे भाऊ.
अबे चमचा दे रे, जाऊ दे रे. अरे, अरे.
अरे, झाला नाही रे.
ये मारे वा.
ते भास्कर मिरचीची पुडी फोड रे भाऊ.
आमच्या टीम मधले शेफ.
भास्कर बॉले.
भास्कर आले नाही रे, भास्कर मिरचीची पुडी.
दे रे मिरची दे, मिरची दे रे, मिरची दे रे, मिरची दे रे, हे दे रे.
हे पहा मित्रांनो.
भास्कर मारची मिरची.
फावडा, तू ते पहिले तू आग लावतो नी.
म्हणजे असं व्हिडिओ मध्ये काय?
या आमच्या टीमचे शेफ.
म्हणजे मला ते लोक ऐकता नाही का? नाही, हिंदू सगळे
लढाई लढतोय रे, अरे.
का रे बाप्पा, लढ राहिला रे. लढ नको रे, ओ, पारे रागो भरला रे तो पोऱ्या. हा, का म्हणता ते वरणच घोटाय राहिलाय. इकडे कांदा लाल होई चालला.
मला बोलायची वाट पाहते का तू रे, दाखवते.
ते पारे, अरे त्या माणसाला कोणी उभ्या फुकू लागा रे, तो माणूस एकटा उभ्या फुकतोय रे.
ओ बोल लाव रे, नाही रे भाऊ. अरे तारा होतो रे.
त्याची जट टाकायची.
अरे.
ते उभे लावतो फक्त.
काड्या काढ भाऊ, जाणं भाऊ.
हे आमचे शेफ आलाय रे, आले आता. कांदा नाही कशाचा वांदा.
इंग्लिश कुत्र्याला पाय रे भाऊ, याले तुटके भाकर टाक रे.
बापा रे, भाकर नाही म्हणे, पाव आहे. खाशील का कुत्र्या?
तू ये देखा रे, आमच्या गल्लीचे छोटे कलाकार रे वो.
लहान लहान पोर आहे. जोरात सांगतो मी आता. म्हणतो साई.
काड्या लाव रे भाऊ, कोणी बनवणार नाही बरं का.
पापड आहे भाऊ ये. बाय ना.
पापा, पापा, तू सगळे.
बरे ते फावडा पुरे हो.
थंडा पाव आहे तो, गुपचाप बस.
ते भास्कर मिरची कुठे ठेवली रे?
भास्कर बाबाच्या घरी.
जरा दे रे.
झाला दे रे.
कसा छोटा पाव? बसत नाही जरा. नाही म्हणतोय आणि बसत.
झाले बटाटे.
म्हणा तुला भाजी कोणाची काढली करणे? ते नाही रे म्हणा होते तर. ते तर मला
यो, ओ भाऊ, तीखा खासन का रे भाऊ?
हो भाऊ. भाजी हाव, तीखा कर.
हा? तीखा खा रे दादू.
मग सगळे समोर जायची नाही.
यार, ही साईड जास्त नाही खाय ग.
एवढी मिरची राहू दे रे.
कशी म्हणतोय बापा म्हणे मैद्या असं नाही स्वतः रे.
पाणी प्यायला.
माझ्यासारख्या ते सोन्याचं सोने सोने बी नाही खात रे जास्त तिखट पण पोऱ्या. आपल्याला नाही, आपल्याला मित्र.
जास्त तिखट नाही होणार रे ते. म्हणजे तू का गव्हांदी जाऊ का तुझी?
जाय सगळ्या जातली की आहे.
नाही रे, आपल्याला मित्र
जातली
उडून
क्लोज कर.
मागली म्हणा.
उडून.
बस सर्वांनी का मसाला पाहिजे तू खावा बे तू.
आता लागेल पावभाजी म्हणजे पावभाजी.
हिच्या टावरे.
बिराई.
कोथिंबीर टाकले.
ओ कोथंबीर काट रे.
अरे काय लागतो म्हणून
अबे ठसका उठेल ना मग.
ओ विकास, तो मोबाईल दाव माझ्याकडे, तू कोथंबीर काट.
मी आला होतो भाजी.
मोबाईल नको म्हणले, आयफोन म्हणले भाऊ.
काय मला म्हणते?
हे पा, आमची पावभाजी बनते आता.
कुडी रे भाऊ कोथंबीर.
ते आहे ना रे भो.
पुरी काटू काय?
हो.
पुरी काट.
बाई कशी रे बे. दोन पाव माझी भाजी भरतात आम्ही.
इथल्या किलोची पावभाजी बनली रे
मस्त थंडे थंडे पाहू जाते. आता बी
हे पा.
हे बघ आमची पावभाजी.
हा, हंडी.
दुःख बी
हे अंडी रसाल.
अमेरिकी तू बसला.
बरं झाल्या लहानसा पुढे परत वापस
काय करतो रे बोरे?
ओ आता नाही का उभ्या लाव फक्त, मी टेस्ट करीत का तुम्ही.
हा बोला.
पाय बरं कशी झाली आहे.
हे पाय.
फुकीचा घेतील थंडी वही जाणार.
ए, एक नंबर झाली.
उभ्या लाव फक्त.
बाहेर झाली का?
हो.
पाव खाई पाव लादी पाव यार.
पॉज कर, पॉज कर.
म्हणून तो उचलू वाटत नाही यार मला.
अरे गैरा बेकार आहे रे भाऊ तो. ओ विकास उभला लगा.
उभा लाव रे.
ते भाऊ ते चार चलली का?
अबे नुसतं गरम पाण्यात तांदूळ टाकले की 2 मिनिटं राहू देतात आणि लगेच काढतात ए.
अरे भाऊ तू या घरच्यांना पॉज कर रे भाऊ.
अरे अरे आबा, हे काय करतोय रे?
बा
भाऊ अरे ना रे भाऊ, का आता तुला ते पण दिसत नाही का?
आता आबा म्हणतो त्या बाबा काय तो म्हणा भाऊ.
अरे भाऊ तेल नाही तपलाय बे ते.
अरे होता पेलनी रे बारे.
तू उभ्या लावून रे भाऊ, तिच्यात काही नाही ना रे दादा.
अरे यार.
ये क्या कर दिया ओए. वाह वाह क्या जबरब है.
आणि ते अंडीले लावले गॅसले. अय अंडीले लावले गॅसले. करा अंडी.
मी काय म्हणतो,
बस एकदम रे बाई.
डायरेक्ट चौक त्रिकोणी काय पाहिजे आपण ना, मग डायरेक्ट खतरनाक काम होतं.
उभ्या लाव रे भो तू.
अडी करणार रे कमी खाणार जास्त दिसता मला अडी.
हम्म.
बापरे.
त्याचा अंडी लावले गॅसले.
अरे बाप डा खाली गेला.
एकदम रे फुक रे भो तू, उभ्या फुक रे.
अरे फुकतो सांग तू रे. अरे बसे.
काय?
का बर लढत लढत जाईन म्हणे मी घरी. का म्हणे?
आमच्या उपकार घरी लावलं ना.